समितीचे त्यावेळेस, आज तो हयात नाहीये, परंतु स्वर्गीय सोपान वाळुंज हा तिथं उपसभापती होता, अतिशय माझ्या जवळचा कार्यकर्ता. परंतु काळाच्या नियमाच्या पुढे तुमचा माझं काही चालत नाही, तो लवकर आपल्याला सगळ्यांना सोडून गेला. परंतु आज पण त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी त्याला या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतील. परंतु मला आठवत आहे, त्यांनी केलेल्या कामाचा गौरव देखील माझ्याच हस्ते झाला. त्या पुस्तकामध्ये जे फोटो आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ते पाहायला मिळेल. खेड नंतर त्यांनी सातारा पंचायत समितीचा गटविकास अधिकारी, त्या काळात ग्राम अभियानामध्ये सातारा पंचायत समिती त्यांनी राज्यामध्ये आणली, ही एक महत्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमचा शरद बुट्टे पाटलामुळं मला त्या 15 जानेवारी 1993ची पत्रिका देखील माझ्या हातात आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम झाला, पत्रिका कशा प्रकारची होती आणि त्यात माझ्या शुभ हस्ते रणजित बाबूंच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे अनंतराव थोपटे, विदुरा नवले, नारायणराव पवार, साहेबराव बुट्टे पाटील असे सगळे मान्यवर त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे होते. परंतु या जुन्या आठवणींना उजाळा दिल्यानंतर खूप काही आपल्याला चेहऱ्याच्या पूर्ण, आपल्या डोळ्याच्या पुन्हा ते सगळं आठवतं आणि त्याच्यातनं एक वेगळं समाधान, ते चांगलं काम आपण केलेलं असलं तर आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. यांनी बोलत असताना कलशेट्टींनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. स्वर्गीय आर आर पाटलांचं पण मला आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी अशाच चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवलं, ज्याचा उल्लेख आमच्या पोपटरावांनी केला, इतर मान्यवरांनी केला. आणि आर आर पाटील पण हे सगळं करत असताना त्यावेळेस डॉक्टर कलशेट्टींनी मनापासून साथ ह्या सगळ्या प्रोग्रामला दिली. आणि त्यावेळेस सांगली जिल्ह्यामध्ये ग्राम स्वच्छता अभियानामध्ये त्याचा हात धुवा मोहीम, रथयात्रा, जलयात्रा अशा विविध उपक्रमाचं यशस्वीरित्या आयोजन करण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे केल्यानंतर समाज त्याची आठवण ठेवतो, समाज हे विसरत नाही. ही जी पण नोंद खरं तर आज काम करत असणाऱ्या अधिकारी वर्गाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे. मला आठवतंय 2004-5चा तो काळ होता आणि निर्मल ग्राम पुरस्कारामध्ये देशात फक्त 39 ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळाले होते पूर्ण देशामध्ये, आणि त्यापैकी 13 पुरस्कार आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला मिळालेले होते. आणि त्यामध्ये 7 सांगली जिल्ह्याला मिळाले होते आणि 6 आपल्या सातारा जिल्ह्याच्या ग्रामपंचायतींना मिळालेले होते, म्हणजे दोन्हीच्या मिळून असे 13 होते. आणि त्यावेळेस देखील मला आठवत आहे की संपूर्ण राज्यात या अभियानाला गती देण्याचं ठरवून राज्यस्तरीय वर कार्यशाळा असेल, विविध उपक्रम असतील, त्यावेळी ह्याचे प्रधान सचिव म्हणून विश्वास धुमाळ हे काम करत होते. आणि त्यांनी त्याच्यामध्ये कलशेट्टींनी पण संपूर्ण राज्यभर दौरे केलेले होते. जनजागृतीसाठी लोकसभासाठी पण त्यांनी सर्व जिल्ह्यात ग्राम स्वच्छता कार्यशाळा घेतलेल्या होत्या आणि त्या कार्यशाळांना मी पण उपस्थित राहण्यासाठी नेहमी कलशेट्टींचा आग्रह असायचा. त्यावेळेस पण मला अनेक ठिकाणी उपस्थित राहता आलं. पण मी नेहमी सांगत असतो कार्यकर्त्यांना की तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे येता किंवा एखादे नेते मोठे होण्याचा समज प्रयत्न करता, तालुक्याचा जिल्ह्याचा एखादा कार्यकर्ता, आणि तो म्हणतो की दादा मी असं करतो, दादा तसं करतो, त्यावेळेस मी त्याला म्हणतो तुझी ग्रामपंचायत तुझ्याबरोबर आहे का? त्याची नक्की ग्रामपंचायत त्याच्याबरोबर नसती. ज्याचं गाव स्वतःबरोबर नसतं तो येथून तालुक्याचं आणि जिल्ह्याचं पुढारपण करत असतो आणि ते मला अजिबात आवडत नाही. मी कार्यकर्त्यांना सांगतोय पहिल्यांदा गाव सांभाळ, आणि महानगरपालिका नगरपालिकावाल्यांना सांगतो पहिल्यांदा वॉर्ड सांभाळ. वॉर्डमध्ये उभा राहिलं तर तुझं डिपॉझिट होतं आणि कुठं पुढारी व्हायला निघालं. ही माझी धारणा आहे, ही माझी भावना आहे. का तर कार्य